नमस्कार, माझं नाव शेफ पराग आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे एक गोष्ट अशी की कांदा हा आपण घरी सोलायला लागलो की डोळ्यातनं पाणीच येतं. तर विचार करा की आम्ही हॉटेलमध्ये 50-50 आणि 100-100 किलो कांदे कसे पील करत असू. तर याच्यासाठी म्हणून एक टिप अशी आहे की कांदा तुम्ही सोलायला लागलात की तो अख्खा सोलल्यानंतर अर्धा करायचा आणि पाण्यात घालून ठेवायचा आणि मग चिरायला घ्यायचा. त्यावेळेला तुम्ही जेव्हा पाण्यातनं काढा आणि चिरायला सुरुवात कराल त्यावेळेला तुमच्या डोळ्यातनं अजिबात पाणी येणार नाही. तर त्याच्यासाठी कायम लक्षात ठेवा, कांदा सोललेला कांदा पाण्यात घालावा आणि मग तो चिरायला घ्यावा, तर त्याच्यात डोळ्यातनं अजिबात पाणी येणार नाही.